गोंडपिपरी तालुक्यातील चिवंडा गाव हा ऐतिहासिकदृष्ट्या चंद्रपूर विभागाचा भाग असून गोंड राजे आणि मराठा शासनाचा वारसा सांगतो. चंद्रपूर जिल्ह्याच्या निर्मिती प्रक्रियेत चिवंडासह हा भाग गोंड आणि नंतर भोसले राजवटीत होता, ज्याचा एकोणीसशे एकोणसाठमध्ये महाराष्ट्रात समावेश झाला. गावाला लागूनच घनदाट जंगल आहे. ज्या जंगलात प्राचीन रीठ सापडतात. या रिटावर फारच देखणे शिल्प आज सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. येथील प्राचीन मंदिराचे अवशेष आहेत. अवशेष बघितल्यावर लक्षात येईल येथे भव्य दिव्य मंदिर होतं. शिल्पकला परमार काळातील आहे. या रिटाबद्दल अनेक दंतकथा प्रचलित आहेत. त्यातील एक म्हणजे या भागावर राज्य करणारा राजा किंवा त्याचा महासेनापती यांच्याकडे सोन्याची साकोली होती, ज्याला आपण तिरडी म्हणतो. या तिरडीवरून मृतदेह वाहून नेला तर त्याला स्वर्गाची प्राप्ती होतो, यात अशी एक दंतकथा प्रचलित आहे. यात किती सत्यता आहे कळायला मार्ग नाही. याचे ठोस पुरावे आपल्याकडे नाहीत. शेकडो वर्षानंतरही या तिरडीचा शोध घेतला जात आहे. परमार राजांचा इतिहास बघितला तर ते समृद्धी समृद्ध राजघराणे होते. गडचांदूर ते चिवंडा आणि त्यापुढे चंद्रपुरातील काही भागावर त्यांचे राज्य होते, असे दाखले आपल्याला इतिहासात सापडतात. त्यांचे सोन्याचे सिक्के सुद्धा सापडलेले आहेत. मात्र त्यांनी अशी सोन्याची तिरडी तयार केली असावी याची शक्यता फारच कमी आहे. या कथेकडे केवळ दंतकथा म्हणूनच बघणे योग्य ठरेल.